चला मग मित्रांनो, मस्तपैकी आपली सर्जा राजा एकदम स्वच्छ धुवून घेऊ. काल काय तळ्यावर पोहायला सोडलीच होती बैल, पण हे काय नुसतं पाण्यात बुडबुड बुडबुड करून पोहलेत. म्हणलं कसं जरा घासून धुतली की म्हणजे कसं एकदम चमचमा निघतात आपली बैल, म्हणून म्हणलं तळ्यावर नेऊन मस्त की धुवावं. चला सर्जाला धरू आणि मस्त कसं घासून धुवू. हा सर्जा, म्हणून मालकाने काल आम्हाला पोहायला सोडलं आणि आज काय परत तळ्यावर आणलं आणि धुवायला चालू केलं. मग स्वच्छ धुतली पाहिजे सगळ्या गोष्टी, कसं पहिलं स्वच्छ राहिली ते म्हणजे कसं आपल्याला बघायला बी एकदम दणका लय भारी वाटते. म्हणून म्हणलं सगळी स्वच्छ करून घ्यावी बैल. आणि पांढरी बैल असली म्हणजे कसं त्यांना घाण आवडतच नाही, म्हणून म्हणून आपलं कसं एकदम स्वच्छ पांढरी बैल आहेत म्हणून स्वच्छ एकदम करकरीत दिसली पाहिजे, कशी एकदम कड्यागच मस्त की आपलं सर्जाला घासाघास घासाघास घासून देऊन घेऊ मस्तपैकी. ए बघा पाण्यात त्यांना एवढं आवडतं की बघा किती शांत उभं राहील तिकडं. राजा तर बघा कसा, सर्जा तर काय आता मालकाने धरलंय म्हणून काय आलं नाही, पण राजा बी लय निवांत बसले पाण्यात, म्हैस बसले म्हणे. अय राजा अय लगा बसले व्यस्त झाले वाटते पाण्यात. सर्जाला पटापटा पटापटा घासून देऊ मस्तपैकी. पांढरी बैल आपली कशी एकदम दणका आहेत ना, मस्तपैकी. आता आपण असं तळ्यावर तर आलोय, मग इकडं शेताला मग आता लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये मस्त एक मोठी लट विहीर पाडायची आता आपल्याला. मस्त कसं आहे आपल्या शेतापाशीच विहिरीतलं बैलांना पाणी बिणी. तळं कसं लांब आहे की जरा, हे लांबचं शेत असल्यामुळं कसं लांब आहे तळं, त्याच्यामुळं आपल्याला इकडे येणं सारखं रोज बरोबर नाही. चला सर्जाला वर चल हट, इथंच बसा, कुठं जाऊ नको सर्जा, हट. आता इथं सर्जाला बांधू आपण, तर राजाला मस्तपैकी धुवून घेऊ एकदम छान. हय राजा एक पोहायला बघत होता काय, <laughs> मस्तपैकी राजाला शांत उभा राहिला बघा सर्जा. राहिला बैल लय गुण आहेत बुवा, निवांत मालक मालक जवळ आला की एकदम शांतच, मग एक नाही दोन नाही गपचूप बसते. राजाला पटपट पटपट घासून देऊ मस्तपैकी, म्हणजे कसं नंतर दोन्ही बैल उड्या मारत आपल्या गोट्यावर जायचं मज्जा करत. अरे हो अरे राजा डुबक्या मारायला डुबक, आहा हट राजा, आ मस्त आहे, कसला सुंदर दिसतो ना आपला राजा धुतल्यामुळं. मग जोडी कोणाची सर्जा राजाची एकदम दणकाच मस्तपैकी. तर घेतली घासून मस्त बघा, दोन्ही बैलांवर पाणी टाकू थोड्या वेळाने मस्त. काल तर पोहली लय वेळ पोहली बाबा बैल, व्हिडिओ बघितलं नसतं तर बघून घ्या, लय भारी व्हिडिओ आहे मस्त. आता बघा सर्जाला छान पैकी किती मस्त दिसतंय ना धुतल्यामुळं. अगं राजा एकदम शांत, हल्ला सुद्धा नाही, अरे लय निवांत आहे. <clears throat> कसं आहे तळं एकदम दणका ना, बघा राजा हाय मस्त ये सर, राजा मस्त पोहतोय. चल राजा चल बाहेर, हट चल बाहेर चल. अरे राजा ऐक गोल फिरायचं म्हणतो, फिर एक राऊंड मार ऐक, हा चल बाहेर चल राजा चल बाहेर हट. राजा बी आपला असं आहे ना, एकदा पाणी म्हणलं की बाहेरच येत नाही, त्याला किती वेळ बी पाण्यात बसू वाटते. चल राजा हट चल वर चल, शेताला जायचं तिकडं गोटा वाट बघायला आहे. मस्तपैकी दावणीला बांधतो तुम्हाला हिरवागार चारा गाव घालतो. चला हट Sarja Raja चल पुढं. कशी दिसते ना जोडी एकदम दणका. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर जणांना शेअर करा. मस्त आहे. आता तुम्हाला आपली बैलगाडी बघा तिकडं तळ्याच्या तिकडं दूर लावली आहे, दिसते ना एकदम दणका लाकडी बैलगाडी आपली. आणि हे आपली बैल. चल सर्जा सर्जा चल. अरे हो मस्तपैकी झोपतो बैल आणि निघू मग आपलं गोठ्याकडं, मस्त आपल्या जुन्या शेताकडं जायचं. चल राजा चल चल, नंतर परत येऊ तळ्याला, चल हट. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.